Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल, मंथन, शिष्यवृत्ती इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा क्रमांक 9 आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 8 उतारे पाहिलेले आहेत. आज उतारा क्रमांक 9 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे उतारे तुम्ही जर पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व उतार्यांची लिंक, प्लेलिस्ट, एकत्र असलेली प्लेलिस्ट मी दिलेली आहे, ती तुम्ही पुन्हा पाहू शकता. तसेच आपल्या सराव चाचण्या सुरू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजची सराव चाचणी ज्या विद्यार्थ्यांनी सोडवली त्यांचं अभिनंदन. ज्यांनी सोडवली नसेल त्यांनी हा क्लास संपल्यानंतर आपल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती लिंक दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे किंवा गुगलवरती टाईप करा govardhanshinde.blogspot.com असं सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला चाचणी मिळेल. ज्यांनी ज्यांनी चाचणी सोडवली त्यांना किती गुण मिळाले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 9 कडे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग कमेंटमध्ये टाकत चला किंवा व्हॉट्सअपला टाका. ओके, 10 पैकी 8 गुण मिळाले, ठीक आहे, छान. आपण अगदी 5-5 प्रश्न किंवा एक एक उतार्याची चाचणी घेत आहोत. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ती चाचणी सोडवायची आहे. रोजच्या रोज सोडवा, म्हणजे बॅक कुठलीच गोष्ट मागे राहणार नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 9 पाहणार आहोत. ओके, जगात 10 पैकी 10 पडले म्हणतायत, अभिनंदन बेटा. ज्यांनी सोडवली, चाचणी सोडवली नसेल त्यांनी नंतर सोडवा. आता चला उतारा क्रमांक 9 कडे आपण वळूया. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे चटकन, अचूक, कमी वेळामध्ये मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर क्वालिटी रिपोर्ट असं ऑप्शन येतं. क्वालिटीवर क्लिक करा, त्यानंतर ॲडव्हान्समध्ये क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला आहे या उतार्याखालील, जगाचे कल्याण व्हावे यासाठी संत काय करतात? पर्याय ए, ते प्राणीमात्रांवर प्रेम करतात, ते लोकांना सन्मार्ग दाखवतात. सी, ते आपल्या वाणीतून अमृताचा वर्षाव करतात आणि डी, ते परोपकार करण्यात आपला देह झिजवतात. विद्यार्थी मित्रांनो, ओके, काही विद्यार्थी आता कमेंट करत आहेत, कृपया आता कमेंट करू नका. प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा. आता आपल्या उतार्याकडे वळा. विद्यार्थी मित्रांनो, जगाचे कल्याण व्हावे यासाठी संत काय करतात? पर्याय दिलेले आहेत. आत्ताच आपल्याला उत्तर द्यायचं नाही, ओके, कारण उतारा आपण वाचलाच नाही. फक्त प्रश्न आणि पर्याय एकदा वाचून घेऊया. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, संतांच्या थोरवीची कल्पना कशावरून येते? पर्याय ए, सर्व प्राणीमात्रांवरील त्यांच्या अपार प्रेमावरून. बी, त्यांच्या वृत्तीवरून. सी, त्यांचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात यावरून. आणि डी, दुसऱ्यांच्या सुखात सुख मानण्याच्या वृत्तीवरून. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला नंतर निवडायचं आहे. प्रश्न पुढचा, संत अमृताचा वर्षाव कसा करतात? पर्याय ए, भाषेद्वारे. बी, वाणी व्यवसाय करून. सी, देह झिजवून. आणि डी, दुसऱ्यांना सुख देऊन. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत, परंतु आत्ताच नाही. पूर्ण प्रश्न वाचूया, मग नंतर उतारा वाचतेवेळी उतारा वाचूया आणि मग नंतर प्रश्नांची उत्तरे आपण देणार आहोत. प्रश्न चौथा, संतांचा मूळ स्वभाव धर्म कोणता? पर्याय ए, प्राणीमात्रांवर दया करणे. बी, स्वतःकडे लक्ष देणे. सी, अमृताचा वर्षाव करणे. आणि डी, यापैकी नाही. पहा, पर्याय अशा वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात. प्रश्न पुढे, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? पहा, कालपासून आपण थोडीशी काठिण्य पातळी वाढवत चालत आहोत. उतार्यावर शीर्षकावर आधारित प्रश्न आपण हळूहळू घेत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्याला योग्य शीर्षक कोणतं द्याल? पर्याय ए, संतवाणी. बी, संत कहाणी. सी, संतांची थोरवी. आणि डी, स्वार्थी संत.
विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न अशा पद्धतीचे 5 प्रश्न असतात, परंतु आता मी एक अतिरिक्त प्रश्न सुद्धा खाली दिलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा अतिरिक्त प्रश्न तयार करू शकता. 5च्या ऐवजी आता आपण 6 प्रश्न घेत आहोत. प्रश्न 6वा, संतांच्या ठिकाणी कोणती उदारता असते? पर्याय ए, ते नेहमी इतरांच्या कल्याणासाठी झटतात. बी, ते दुसऱ्यांचे दुःख कमी करतात. सी, ते दुसऱ्यांच्या सुखातच आपले सुख मानतात. आणि डी, ते सर्वांविषयी आपुलकी दाखवतात. विद्यार्थी मित्रांनो, आता या 6 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला आता उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. उतारा क्रमांक 9. आपण जे वाचलेले प्रश्न आहेत उत्तरे शोधण्याच्या दृष्टीने उतारा वाचायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर तुम्ही प्रश्न अगोदर का वाचता? त्याचं कारण असं आहे की तर उतारानंतर वाचते वेळी उत्तरं अचूक मिळतात, कमी वेळात मिळतात आणि म्हणून ही पद्धत आहे. मागच्या 4-5 वर्षापासून आम्ही ही पद्धत उपयोगात आणत आहोत, अवलंबत आहोत आणि आतापर्यंत या पद्धतीने 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास पात्र झालेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. संत इतके थोर आणि श्रेष्ठ असतात की त्यांचे वर्णन करण्यास वाणी अपुरी पडते असे तुकोबा म्हणतात. आता तुकोबा, संत तुकाराम महाराज हे सुद्धा संतच आहेत. ते काय म्हणतात की संत थोर आणि श्रेष्ठ असतात की त्यांचे वर्णन करण्यास वाणी अपुरी पडते. जगाचे कल्याण व्हावे म्हणून संत परोपकार करण्यात आपला देह झिजवतात. आता यावर शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न तुम्ही सुद्धा तयार करू शकता. लक्षात आला असेल आपल्याला मला काय म्हणायचंय ते. देह, परोपकार, ओके, असे काही शब्दसंपत्ती आहे ती त्यावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतात आणि तुम्ही सुद्धा ते प्रश्न तयार करू शकता. प्राणी मात्रावर दया करणे हा त्यांचा मूळ स्वभाव धर्म आहे. आता प्राणी म्हणजे जनावरच नाही, माणसे सुद्धा, लक्षात ठेवा. साऱ्या प्राणी मात्रावर प्रेम करणारे हे संत स्वतःविषयी उदासीन असतात. ओके, उदासीन म्हणजे स्वतःबद्दल, त्यांच्या त्या जीवनाबद्दल ते विचार करत नाहीत असा अर्थ होतो. पुढे सांगितलेला आहेच. स्वतःच्या देहाकडे किंवा संसाराकडे कधीच लक्ष पुरवत नाहीत.
संत हे शक्यतो आपल्या स्वतःच्या कुटुंबाकडे, स्वतःच्या संसाराकडे, स्वतःच्या देहाकडे, शरीराकडे ते लक्ष कधी देत नाहीत. त्यांच्या निस्पृह वृत्तीचे लक्षण आहे. निस्पृह वृत्ती, निस्वार्थी वृत्ती या संतांच्या वाणीतून अमृताचा वर्षाव होत असतो. पहा, संतांची जी वाणी आहे त्या वाणीमधून काय होतो तर अमृताचा वर्षाव होत असतो. म्हणजे चांगले विचार आपल्याला ऐकायला मिळत असतात. हे संत दुसऱ्याच्या सुखाने स्वतः सुखावतात. पहा, इतरांना जर सुख झालं, आनंद झाला तर ते त्यांना सुद्धा आनंद होतो. आपण सुद्धा तसंच असलं पाहिजे. आपल्याला काय होतं, आपलं उलट असतं की इतरांना जर सुख आनंद झाला तर आपल्याला दुःख होतं. ओके, आणि तसं न राहता संतांनी सांगितल्याप्रमाणे किंवा संतांच्या वर्तनाप्रमाणे इतरांना सुख झालं म्हणजे त्यातच आपलं सुख मानलं पाहिजे. हे या उतार्यातून सुद्धा आपल्याला शिकायला मिळतं. दुसऱ्याचे परीस हा आपल्या अंगांचा मोठेपणा विसरून क्षुद्र अशा लोखंडाचे सोने व्हावे म्हणून त्याला स्पर्श करतो, त्याचप्रमाणे संतांची वागणूक असते. पहा, खूप महत्वाचं वाक्य आहे. परीस काय करतो की स्वतःचा अंगचा मोठेपणा विसरतो आणि लोखंडाचे सुद्धा सोने व्हावे म्हणून त्याला स्पर्श करतो, त्याचप्रमाणे संतांची वागणूक असते. अशा पद्धतीने खूप छान उतारा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप सारे बदल करणारा उतारा आपण या ठिकाणी आज घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न पहिला, जगाचे कल्याण व्हावे यासाठी संत काय करतात? पर्याय ए, ते प्राणीमात्रावर प्रेम करतात, ते लोकांना सन्मार्ग दाखवतात, ते आपल्या वाणीतून अमृताचा वर्षाव करतात आणि डी, ते परोपकार करण्यात देह झिजवतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळे पर्याय जवळपास योग्य वाटतात, बरोबर वाटतात, परंतु काळजीपूर्वक प्रश्न वाचा, पर्याय चारही पर्याय वाचा. जगाचे कल्याण व्हावे यासाठी संत काय करतात? ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ओके, बरं, पुन्हा एकदा तुम्हाला मी उत्तराकडे घेऊन जाणार आहे.
जगाचे कल्याण व्हावे म्हणून संत परोपकार करण्यात आपला देह झिजवतात. अगदी स्पष्ट उल्लेख असतो, परंतु आपल्याला सर्व पर्याय सारखेच वाटतात. ते प्राणीमात्रावर प्रेम करतात हे पण वाक्य बरोबर आहे, परंतु जगाचे कल्याण व्हावे म्हणून संत काय करतात यासाठी हे वाक्य नाही. ते लोकांना सन्मार्ग दाखवतात का? हो, परंतु जगाचे कल्याण व्हावे म्हणून संत काय करतात त्याचं उत्तर हे होणार नाही. ते आपल्या वाणीतून अमृताचा वर्षाव करतात का? नक्कीच, परंतु जगाचे कल्याण व्हावे म्हणून ते आपल्या वाणीतून अमृताचा वर्षाव करतात असं उतारात आहे का? नाही. आणि ते परोपकार करण्यात आपला देह झिजवतात. जगाचे कल्याण व्हावे म्हणून ते परोपकार करण्यात आपला देह झिजवतात हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि उतार्यामध्ये सुद्धा तसंच स्पष्ट उल्लेख आहे. Very good. खूप सारे विद्यार्थी खूप छान उत्तरे देत आहेत. मी त्यांचे कमेंट पाहत आहे, नावं पण पाहत आहे. ओके, छान. आणि बरेच विद्यार्थी चाचणी सोडवल्यानंतर मला त्याचा स्क्रीनशॉट पाठवत आहेत, कोणाला किती गुण मिळाले त्याचा. ओके, प्रश्न दुसरा तुमच्या समोर, संतांच्या थोरवीची कल्पना कशावरून येते? पर्याय ए, सर्व प्राणी मात्रांवरील त्यांच्या अपार प्रेमावरून. बी, त्यांच्या निस्पृह वृत्तीवरून. सी, त्यांचे वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात यावरून. आणि डी, दुसऱ्यांच्या सुखात सुख मानण्याच्या वृत्तीवरून. ओके, इथं सुद्धा संदिग्धता निर्माण करणारे पर्याय आहेत, परंतु काळजीपूर्वक पर्याय निवडायचा आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. योग्य उत्तर कन्फर्म होत नसेल तर पुन्हा एकदा उतार्याकडे जा. ओके, शिवप्रसाद बेटा, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं लिहा. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी ए म्हणत आहे. हरकत नाही, चुकलं तर हरकत नाही, परंतु उत्तर देण्याचा प्रयत्न करा, इतरांचं पाहून नाही. एकाने एक उत्तर म्हटलं म्हणून आपण त्याचं पाहून उत्तर द्यायचं नाही. संतांच्या थोरवीची कल्पना कशावरून येते? पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी उतार्याकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. ओके, पहा, संतांच्या वाणीतून अमृताचा वर्षाव होत असतो. ते हे संत दुसऱ्याच्या सुखाने स्वतः सुखावतात. परीस हा आपल्या अंगाचा मोठेपणा विसरून अशा लोखंडाचे सोने व्हावे याप्रमाणे संतांची वागणूक असते असं उतार्यात स्पष्ट आहे. आणि म्हणून योग्य संतांच्या थोरवीची कल्पना कशावरून येते? सर्व प्राणीमात्रावर त्यांच्या अपार प्रेमावरून येते का? नाही. त्यांच्या निस्पृह वृत्तीवरून, त्यांचे वर्णन करण्यास शब्द अपुरे असतात, अपुरे पडतात यावरून, की दुसऱ्यांच्या सुखात सुख मानण्याच्या वृत्तीवरून? तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, संत अमृताचा वर्षाव कसा करतात? ए भाषेद्वारे, बी वाणी व्यवसाय करून, सी देह झिजवून आणि दुसऱ्यांना सुख देऊन. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, प्रश्न क्रमांक टाका आणि योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला, व्हेरी गुड. संत अमृताचा वर्षाव कसा करतात? श्रेया बेटा very good. Question number 3, option number, अगदी छान तुम्ही पर्याय लिहित आहात, कमेंट करत आहात. सार्थक, ओके. वरद, चिमनकर नाव लिहित चला. काही विद्यार्थी फक्त पर्याय टाकत आहेत, मग तू कोणत्या प्रश्नाचा पर्याय आहे मी कसं समजून घेऊ, म्हणून आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकत चला. पहा, संत अमृताचा वर्षाव कसा करतात? भाषेद्वारे करतात का? हे होऊ शकतं. वाणी व्यवसाय नाही करत ते, देह झिजवून नाही, दुसऱ्यांना सुख देऊन नाही, तर अमृताचा वर्षाव ते भाषेद्वारे म्हणजे वाणीद्वारे करतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकलेला आहे. संत अमृताचा वर्षाव भाषेद्वारे करतात. ओके भगत बेटा, नाव घेण्याचा आग्रह कोणी करू नका, मी नाव तुमचे वाचत आहे, मी नाव. चला, योग्य उत्तर आपल्याला मी सांगितलेलं आहे. Very good. Lavanya, Sarthak, Swara, Arushi, Apeksha, Shreyas, Sudrik, very good बेटा. चला सर, आकलन कधी शिकवायचे? लक्षात नाही आलं मला काय म्हणायचं आपल्याला. व्याकरण म्हणायचं असेल तर नक्कीच व्याकरण आपण शिकवणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. व्याकरण अगदी बेसिक पासून ते उच्च लेवल पर्यंत ज्याला म्हणतो आपण, अगदी कुठल्याही परीक्षेला तुम्हाला व्याकरण जर आलं तर त्या पद्धतीने त्या प्रश्नाची उत्तरे देता यावीत, या पद्धतीने व्याकरण शिकवणार आहोत. बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण मराठी व्याकरण आपण घेणार आहोत. चला, संतांचा मूळ स्वभाव धर्म कोणता? पर्याय ए प्राणीमात्रांवर दया करणे, बी स्वतःकडे लक्ष देणे, सी अमृताचा वर्षाव करणे, डी यापैकी नाही. चला, सई गडाख, व्हेरी गुड बेटा. देवकर, श्रेयश, नाव बरेच विद्यार्थी नाव टाकत नाहीये. चला, सोहम, व्हेरी गुड. संकेत, स्वराली, बनगर बेटा नाव चाल टाकत चला. आपलं फर्स्ट नेम म्हणजे स्वतःचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. चला, Swara, Netra, very good. Shreyas, Sarthak, Atharva Nalawade, Ayush Thakare, Om, very good. Siddhi, Harshada, Atharva, Rinkal, Trupti, question number 4 आणि आन्सर, व्हेरी गुड. शिवप्रसाद बेटा व्हेरी गुड. संपदा, सायली, विद्या, खूप छान. बरेच विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत. तुमचे नाव घ्यायला मला पण खूप आवडतं, परंतु वेळ आपला त्यात जातो आणि नंतर जे मुलं नंतर क्लास करतात ते नाराज होतात, म्हणून आपण नाव शक्यतो टाळत होतो. हरकत नाही. चला, नाव, योग्य उत्तर, योग्य कमेंट केलेल्या विद्यार्थ्यांचं नाव आपण घेण्याचा प्रयत्न करूया. चला, संतांचा मूळ स्वभाव धर्म कोणता? प्राणी मात्रांवर दया करणे, स्वतःकडे लक्ष देणे, अमृताचा वर्षाव करणे, यापैकी नाही. अगदी सोपा प्रश्न आहे. प्राणी मात्रांवर दया करणे हा मूळ स्वभाव धर्म असतो. स्वतःकडे लक्ष नाही देणे नाही, अमृताचा वर्षाव करणे नाही किंवा यापैकी नाही, हा पर्याय होत नाही. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर दिलेलं आहे. रुपाली जाधव बेटा आपलं नाव लिहित चला. आई वडील किंवा बहीण भावांचा नावाने युट्यूबला अकाउंट असतं आणि म्हणून आपलं नाव टाकत चला. आरुषी, अनुष्का, ओके, मांडुळे बेटा, शर्वरी संतोष मांडुळे, आपलं पूर्ण नाव लिहित चला. ठीक आहे. चला, अंजली, अनुष्का, व्हेरी गुड बेटा. चला, योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? आता खूप महत्वाचा प्रश्न आणि अगदी सोपा प्रश्न. मायविजनचा क्लास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत नाही. चला, गौरी परसराम पवार, ओके बेटा. चला, विश्वजीत, विनीत आहेर बेटा नाव लिहित चला. सोहम, अनुष्का, सार्थक, अथर्व, वरद, पार्थ, लोमटे, संस्कृती नाव लिहित चला बेटा. क्वेश्चन नंबर टाकलाय आपण, परंतु प्रश्न क्रमांक, आपलं नाव, प्रश्न क्रमांक. श्रेयस, व्हेरी गुड. रामगाववार, लक्षात नाही आलं मला, नाव लिहित चला. Shreya, Swarali, very good. Sai Gadakh, Sarthak Patil, Swati, okay. Ruturaj, Atharva, Parth Herkar, खूप छान. रुद्र, आता सगळ्यांची नावं जर घेत बसलो आपण तर वेळ जातो, म्हणून ज्यावेळेस तुमचं नाव आलं योगायोग समजा. चला, वरील उतार्यास कोणते योग्य शीर्षक द्याल? पर्याय पहा, संतवाणी, संत कहाणी, संतांची थोरवी आणि स्वार्थी संत. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि सी मध्ये संदिग्धता निर्माण करणार निर्माण करणारा उत्तर देत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील उतार्यास शीर्षक कोणते? शीर्षक म्हणजे काय? टायटल. आपल्याला सर्वांना माहिती, पिक्चरचं नाव ऐक नाही. पूर्ण पिक्चर 3 तासाचा असतो, परंतु नाव 1-2 शब्दामध्येच असतं. आता लक्षात आलं असेल आपल्याला. ओके, म्हणजेच काय तर त्या उतार्याचा सारांश, त्या गोष्टीचा सारांश, त्या गोष्टीतून काय शिकवलेलं आहे, त्या गोष्टीमध्ये कोणत्या गोष्टीवर कोणत्या बाबींवर अधिक उहापोह केलेला आहे, म्हणजेच काय तर थोडक्यात जास्तीत जास्त माहिती कशावर आधारित सांगितलेली आहे, त्याचं थोडक्यात नाव म्हणजेच शीर्षक. आता तुम्हाला समजलं असेल शीर्षक म्हणजे काय. विद्यार्थी मित्रांनो, संतवाणी, केवळ संतवाणीवर या उतार्यामध्ये सांगितलेलं आहे का? नक्कीच नाही. संतांची कहाणी सांगितलेली आहे का? नक्कीच नाही. तर या ठिकाणी संतांची थोरवी सांगितलेली आहे, संतांना परीस म्हटलेलं आहे, निस्पृह वृत्तीचे म्हटलेलं आहे, आणि म्हणून या उतार्याला योग्य शीर्षक काय असेल तर संतांची थोरवी. ओके, गव्हाणे बेटा आपलं नाव लिहित चला. सार्थक, अनुष्का, प्रणाली, व्हेरी गुड. पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. आणखीन एक प्रश्न आहे, स्वराली, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, अशा पद्धतीने प्रश्न हे तुमच्या मनाने सुद्धा तयार करू शकता. अतिरिक्त प्रश्न, ओके भगत बेटा आपलं नाव लिहित चला, नाव घेण्याचा आग्रह कोणी करू नका. पहा, ज्याप्रमाणे 5 प्रश्न परीक्षेमध्ये असतात तशाच पद्धतीचा एखादा प्रश्न तुम्ही सुद्धा तयार करा. जे विद्यार्थी स्वतः अतिरिक्त प्रश्न तयार करतील नक्कीच त्यांचा भाषाविषय अगदी सोपा जाईल. Siddhi, Sarthak Raut, Parth, Shreyas, very good. प्रश्न काय आहे सहावा, संतांच्या ठिकाणी कोणती उदारता असते? पर्याय ए, ते नेहमी इतरांच्या कल्याणासाठी झटतात. बी, ते दुसऱ्यांचे दुःख कमी करतात. सी, ते दुसऱ्यांच्या सुखातच आपले सुख मानतात. आणि डी, ते सर्वांविषयी आपुलकी दाखवतात. सोपा प्रश्न आणि अगदी महत्वाचा प्रश्न. ईश्वरी, श्रेयस, सुद्रित व विश्वजित, सायली, ऋतुराज, विनीत, तेजस, सई, मनस्वी, विद्या, व्हेरी गुड. रुद्र, खूप छान. बरेच विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत. श्रेया बेटा नाव लिहित चला. आर्यन, पार्थ, रिंकल, ओके, आराध्या, अपेक्षा, ओम चिमनकर, आयुष ठाकरे, अनुष्का, व्हेरी गुड. वैष्णवी, शांभवी, पार्थ, प्रतीक काय, okay, Swami, Samruddhi, Aryan, Sapna, Gauri, very good. Swara, Sampada. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. संतांच्या ठिकाणी कोणती उदारता असते म्हणून. उदारता असणे इतरांच्या कल्याणासाठी ही उदारता नव्हे.
ते दुसऱ्यांचे दुःख कमी करतात ही उदारता नव्हे, ते दुसऱ्यांच्या सुखातच आपले सुख मानतात ही उदारता आहे. ते सर्वांविषयी आपुलकी तर दाखवतात, परंतु त्यांची उदारता आहे काही नाही. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. Very good. Aryan, Pranjal, okay, Shreyas, Sanket, Shreya Narkhedkar, very good बेटा. सम्यक, ओमकार, अथर्व. चला, खूप सारे विद्यार्थी खूप छान उत्तर देत होते म्हणून मलाही राहवलं नाही, तुम्ही तुमचं नाव घ्यावं असं वाटलं. छान विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने अगदी छोटासा सोपा महत्त्वाचा उतारा आपण घेतलेला आहे, ज्यामध्ये शीर्षक सुद्धा आहे. शीर्षकाचा प्रश्न आज आपण घेतलेला आहे, कालपासून सुरू केलेला आहे. परवाला रमजानवर आपण उतारा घेतलेला होता. ओके, चाचणी घेतलेली होती. चाचणी तुम्ही सोडवा. वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा पद्धतीने चाचण्या उतारा नियमित सोडवत चला. दररोज चाचणी मी सकाळी 7-7:30 वाजता टाकत असतो, ती चाचणी सोडवा. ओके, आणि इतर विद्यार्थ्यांना, वर्गातील इतर विद्यार्थ्यांना सुद्धा पाठवा. ओके, कारण आपणच हुशार झालं पाहिजे असं नाही, इतरही हुशार झाले पाहिजेत. ओके, कान्हेरे बेटा आपलं नाव लिहित चला. ओके, कार्तिक. विद्यार्थी मित्रांनो, या 6 प्रश्नापैकी 6 पैकी 6 कोणाकोणाचे आले? गवळी 6 पैकी 5 आले म्हणतोय, अभिनंदन बेटा, छान. अनुष्का, ओके, बिन्नी 6 पैकी 6 म्हणताय, ठीक आहे. पार्थ 6 पैकी 5, अगदी प्रामाणिकपणे सांगत चला. ओके, शरद 6 पैकी 6 म्हणत आहे. रुद्र, ओके, बरेच विद्यार्थी पर्याय 6 पैकी 6, कोणी 6 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर आले असं म्हणतोय. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं आपल्याला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जिथे चालू असतात त्या ठिकाणी कमेंट कट केल्यानंतर उताराच्या खाली, त्या व्हिडिओच्या खाली आपलं नाव असतं, उतारा क्रमांक, मराठी उतारे, नवोदय, शिष्यवृत्ती अशा पद्धतीने खाली माझं एक लोगो आहे, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज नाव आहे. त्यापुढे सबस्क्राईब नावाचं एक बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर टिक करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice day.